नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आज मुख्यमंत्री यांच्या हस्ते पवित्र पोर्टलवर जाहिरातींचे उद्घाटन करण्यात आले. किती जागा भरल्या जातील व केव्हापर्यंत जाहिराती आपल्याला पवित्र पोर्टलवर तसेच वर्तमानपत्रात दिसतील याविषयीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले मिळत असतील. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी की माननीय मुख्यमंत्री तसेच माननीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीमध्ये पवित्र पोर्टलवर जाहिरातींचे उद्घाटन करण्यात आले. तसेच लवकरच उमेदवारांना जाहिराती दिसतील असे देखील सांगण्यात आले. या जाहिराती शनिवारपासून किंवा सोमवारपासून पवित्र पोर्टलवर उमेदवारांना दिसू शकतात. तसेच वर्तमानपत्रात देखील जाहिराती दिल्या जाणार आहेत. मित्रांनो, जाहिरातीचे उद्घाटन जरी झाले असले तरी प्रत्यक्षात जाहिरात ही शनिवारी किंवा सोमवारपासून येणार असल्याची माहिती सध्या मिळते, कारण पवित्र पोर्टलवर अजूनही जाहिरात अपलोड करण्याचे काम सुरू आहे. तसेच जागेबाबत अजूनही आकडा कन्फर्म झालेला नाही, कारण शासनाने पन्नास टक्के कपात करण्याचे धोरण लावले आहे. ते धोरण कोणत्या जिल्ह्याला लावले व कोणत्या जिल्ह्यासाठी नाही याबाबत अजून माहिती समजली नाही. त्यामुळे साधारणतः आठ ते दहा हजार जागा भरल्या जाण्याची शक्यता आहे. यामध्ये जिल्हा परिषदेच्या सहा हजार जागा तर उर्वरित जागा संस्था व महानगरपालिका असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, आत्ताच मुख्यमंत्री यांच्या हस्ते जाहिरातीचे उद्घाटन करण्यात आले. पवित्र पोर्टलवर आत्तापर्यंत दहा हजार एक जागा अपलोड झाल्या आहेत. त्यापैकी जागा या मिळालेल्या माहितीनुसार खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये अनुसूचित जातीसाठी सतराशे चार जागा या संपूर्ण महाराष्ट्रात असणार आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकवीसशे सत्तेचाळीस जागा या संपूर्ण महाराष्ट्रात असणार आहे. त्यानंतर पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमातीसाठी पाचशे पंचवीस जागा असणार आहे. यानंतर व्ही जी एसाठी चारशे सात जागा, तर एन टी बीसाठी दोनशे चाळीस जागा, तर एन टी सीसाठी दोनशे चाळीस जागा, एन टी डीसाठी एकशे नव्याण्णव जागा व ओ बी सीसाठी सतराशे बारा जागा या संपूर्ण महाराष्ट्रात असणार आहे. मित्रांनो, पूर्ण जागा या दहा हजार एक असून या जागांमध्ये थोड्याफार प्रमाणात अजून देखील वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण जागा अपलोड करण्याचं काम अजून देखील चालू आहे. त्यानंतर एस सी बी सीसाठी अकराशे चोपन्न जागा या अपलोड झाल्या आहेत. त्यानंतर ई डब्ल्यू एस म्हणजे दहा टक्के आर्थिक आरक्षणासाठी पाचशे चाळीस जागा, तर एस बी सीसाठी दोनशे चोपन्न व ओपन कॅटेगरीसाठी नऊशे चोवीस जागा या या भरती प्रक्रियेमध्ये असणार आहेत.
मित्रांनो, पुढील महत्त्वाचा अपडेट तो म्हणजे सहावी ते आठवीच्या जागा संदर्भात ग्रामविकास विभागाने याला मंजुरी दिली. त्यानुसार अनेक जिल्हा परिषदांमध्ये जागा अपलोड करण्याचं काम देखील सुरू झालं. वरील इमेजमध्ये आपण बघू शकता की नांदेड जिल्ह्यातील काही जागा या पवित्र पोर्टलला अपलोड करण्यात आल्या. त्यानुसार या जागा अपलोडसुद्धा झाल्या आहेत. अशा पद्धतीने सहावी ते आठवीच्या जागासुद्धा पवित्र पोर्टलला येणार आहे. या जागा पंचवीसशेच्या आसपास असण्याची शक्यता आहे. यामध्ये सर्वाधिक जागा या गणित व विज्ञानच्या असल्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण समाजशास्त्राचे अनेक विषय शिक्षक हे अतिरिक्त असल्यामुळे त्या जागा कमी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच भाषेच्या सुद्धा जागा कमी असणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.